दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
मी सध्या पुण्यामध्ये जॉब करत होतो. त्यावेळेस मला ह्या भक्तिमार्गाचं काही माहीत नव्हतं. म्हणजे आईला भरपूर त्रास व्हायचा, कधी पोटात दुखायचं, कधी छातीत दुखायचं, असं कंटिन्यू चालायचं. रिपोर्ट सगळं नॉर्मल असायचं. भरपूर दवाखानं केलं, घरात भरपूर अडचणी येत होत्या. असं करत करत आईला एक दिवशी पॅरालिसिस झाला. पॅरालिसिस झाल्यानंतर पूर्ण शरीर म्हणजे काहीच हालचाल होत नव्हती, पूर्ण बेड रेस्ट होती. आम्ही असं ज्यूस वगैरे तर स्ट्रॉनं पाजायचो, तोंड उघडत नव्हतं. मग असं चालू झालं, दवाखाना चालू होता थोड्या दिवस. दवाखाना झाल्यानंतर मग पुण्यात माझ्या मित्रानं हे मार्ग सांगितला. त्यानंतर मला विशाल बन्ने साहेबांचा नंबर त्याकडून भेटला. मग असं भेटल्यानंतर मग त्यांनी यूट्यूबवरचं व्हिडिओ बघायला सांगितलं, ह्यांनी कसं करायचं भक्तिमार्ग सांगितला. जिथं मी चुकलो तिथं मला त्यांनी समजून सांगितलं, असं नाही करायचं, असं करायचं. विशाल बन्ने साहेबांनी भरपूर सपोर्ट केला मला. त्यानंतर आम्ही अपॉइंटमेंट घेतली, इथं आलो. म्हणजे आई काहीच खात नव्हती, तिचं तोंड पण उघडत नव्हतं. अक्षरशः माझी आई शिरा माझ्या आयुष्यामध्ये मी जन्मल्यापासून बघितलं नाही की माझ्या आईने शिरा एवढा खाल्ला होता. जास्तीत जास्त चांगले असताना ती एक घास खायची, दोन घास खायची. आणि इथं आल्यानंतर ज्यावेळेस तिचं तोंड पण उघडत नव्हतं, सगळं झालं, नामस्मरण वगैरे इथं सगळं झालं. आई गाडीतच होती, आईला इथं आणता येत नव्हतं, आम्ही गाडीतच बसवलं होतं. त्यानंतर मी इथून शिरा 2 वेळा नेला, तरी पण आई मागत होती.
अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA.
त्यावेळेस अक्षरशः मला समजत नव्हतं यार हे असं कसं काय, म्हणजे मला विश्वाससुद्धा बसत नव्हता. तर मी 8 ते 10 तास कंटिन्यू यूट्यूब बघत होतो. ह्या गोष्टीवर माझा विश्वास बसत नव्हता, कारण माझं शिक्षण झाल्यामुळं हे मला थोडंसं वेगळं वाटायचं, पण माझा विश्वास बसत नव्हता. यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून, इथले व्हिडिओ बघून सगळ्यानंतर मग अपॉइंटमेंट घेऊन इथं आलो. त्यानंतर आता माझ्या आईला 40 ते 50% चांगला फरक आहे. आता उठते, जेवते, फक्त तिला आता स्वतः चालता येत नाही, आता खुर्चीवर बसते, जेवण पाणी सगळं व्यवस्थित आहे.
शिक्षण किती झालंय, नाव काय तुमचं सांगा.
माझं नाव धनाजी काळे. मी मुक्काम पोस्ट आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
गाव?
माझा डिप्लोमा झाला आहे. मी आता पुण्यामध्ये जॉब करतोय.
सगळे भक्तिमार्ग करताय का?
सगळी भक्तिमार्ग करतोय. 9 महिने झालं, पूर्ण नॉनव्हेज वगैरे सगळं बंद आहे. अभिषेक जसं गोविंददादांनी सांगितलं तसं अभिषेक चालू आहे.
दत्त जयंतीला आलता का?
दत्त जयंतीला फॅमिली इश्यू होता, त्यामुळं जमलं नाही यायला.
काय इश्यू होता?
इश्यू म्हणजे घरची आता आमची वहिनी होती ना, थोडंसं अडचण होती, ते बाहेर गेलते, त्यामुळं आम्हाला जमलं नाही.
तसं नाही, दत्त जयंती सोडली नसती तर आता चालत गेली असत्या. ह्या चुका आहे त्या.
हां, मग
ज्या आशीर्वादाचा चान्स असतो वर्षातनं ती सुद्धा घेत नसला.
ते मला जमलं नाही त्यावेळेस. मग मी ऑनलाईनच फक्त अन्नदानासाठी मदत केली.
असू दे, तसं नाही, येणं आशीर्वाद घेणं सेवा करणं हे महत्वाचं आहे.
ती चूक झाली आमच्याकडून, म्हणून अडचण आली.
ठीक आहे, आता पुढच्या वर्षी हां ते आता तुमच्या चुका आहे ते आम्ही काय करायचं, आम्ही आव्हान दिलेलं असतं, विनंती केलेली असते.
आता पुढल्या वर्षी काही जर अडचण आली तर मी चुकवणार नाही.
ठीक आहे, आता आहे ना व्यवस्थित करा, नामस्मरण वाढवा.
हो.
ठीक आहे, आता देव आहे ते तर पटलंय का?
अंधश्रद्धा पाहिजे, मी बी त्यातलाच होतो, म्हणजे अनुभव येतो शिरा खाल्ल्यावर तर काहीतरी वेगळं वाटलंच ना. ठीक आहे, असू द्या.
हो.
आता आहे ना व्यवस्थित विश्वास?
हो.
आता जगाचं कार्य बघायला मिळायला लागलंय आपल्याला.
हो हो.
ठीक आहे. अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA. तर द्या, देव आहेत का? शंका काय नाही. तर तुमचं बी देव ऐकतात का बघा. 5 मिनिटात देव ऐकून आपल्याला अनुभव देणारं ठिकाण कुठं आहे का आतापर्यंत? तर इथं ए पोरी खाली बस, खाली बस म्हणाव तिला. तर हात जोडा सगळ्यांना, ज्यांचा शारीरिक त्रास असेल त्यांनी हात जोडून विनंती करा, प्रभू आजपासनं मी उद्यापासनं तुमचा भक्ती मार्ग स्वीकारायला तयार आहे आणि माझी शारीरिक व्याधी थांबवून मला मोठ्यात मोठ्या प्रमाणात प्रचिती अथवा अनुभूती प्राप्त होऊ द्या, हीच आपल्या चरणी नम्र विनंती. हात जोडा, विनंती करा आणि एक हात डोक्यावर ठेवून श्री GURUDEV DATTA GURUDEV DATTA GURUDEV DATTA नामस्मरण 5 मिनिटं सलग करायचं आहे. आणि 5 मिनिटाच्या आत जर व्याधी थांबली 50% तर हात खाली घ्यायचा आहे. 50% जबाबदारी, 100% थांबणार नाही. ज्यांचं दुखतंय त्यांनी डोक्यावर हात ठेवून नामस्मरण करायला सुरुवात करा. प्रभू आपल्या आश्रयाला येणाऱ्या सर्व भक्तांची शारीरिक व्याधी थांबवून त्यांना देवत्वाची प्रचिती अनुभूती द्या, हीच आपल्या चरणी ह्या दासाची नम्र विनंती, नम्र प्रार्थना. कृपा करा प्रभू. संचार हे ज्यांचं दुखतंय त्यांनी डोक्यावर हात ठेवून नामस्मरण करा, GURUDEV DATTA GURUDEV DATTA GURUDEV DATTA. आणि 50% कमी आल्यानंतर हात खाली घ्यायचा आहे. ती श्रद्धा भक्ती भावानं विनंती करा, देव तुमचं ऐकतात. 50% कमी आल्यानंतर हात खाली घ्यायचा आहे. ती कृपा करा प्रभू. सर्व भक्तांची व्याधी थांबवून त्यांना देवत्वाची प्रचिती अनुभूती प्राप्त करून द्या, हीच आपल्या चरणी ह्या दासाची नम्र विनंती, नम्र प्रार्थना. कृपा करा प्रभू. सर्व भक्तांना अनुभूती द्या. कृपा करा प्रभू. सर्व भक्तांना प्रचिती येऊ द्या. आले का? आले का? भस्म टाका जरा त्याच्यावर. ए शांत बस. कृपा करा प्रभू. सर्व भक्तांची व्याधी थांबू द्या. हातावर टाका दोन्ही. कृपा करा प्रभू. सर्व भक्तांची व्याधी थांबू द्या. कृपा करा प्रभू. सर्व भक्तांना देवत्वाची प्रचिती अनुभूती प्राप्त होऊ द्या. ही नम्र विनंती. कृपा करा. शारीरिक व्याधी मोठ्यात मोठ्या प्रमाणात कमी होऊ द्या प्रभू. भगवंता कृपा करा. GURUDEV DATTA GURUDEV DATTA नामस्मरण सलग चालू ठेवायचं आहे. एकदा दोनदा म्हणून थांबत नसतंय, कंटिन्यू चालू ठेवा. कृपा करा प्रभू. सर्व भक्तांची व्याधी थांबू द्या. देवत्वाची प्रचिती अनुभूती प्राप्त होऊ द्या.
कृपा करा प्रभू, याला दे दे. कृपा करा प्रभू, सर्व भक्तांना अनुभूती द्या, प्रचिती द्या प्रभू. हीच आपल्या चरणी ह्या दासाची नम्र विनंती, नम्र प्रार्थना. बरंच भक्त राहिलेले ती अनुभूती उद्या. आले का इकडे? आले का? आले का? ही अनुभूती आहे त्या की जाग्याला अनुभव 5 मिनिटात देणारं क्षेत्र आहे, याचा आपण विचार करायला पाहिजे. किती वेळ झालाय? 2.5 मिनिटं झाली ती, अजून 2.5 मिनिटं आहे ती. जवळजवळ 80% लोकांची व्याधी थांबल्या. कृपा करा प्रभू. किंतु परंतु असं कुठं होतंय का, काय बोलला असला तर चुकलंय म्हणून विनंती करा आणि नामस्मरण करा. महाराजांनाच विनंती करा. तुम्ही काय बोलताय काय करताय ही देव बघत असते ती. कृपा करा प्रभू, सर्व भक्तांची व्याधी थांबू द्या. 8-10 भक्त राहिलेले ते प्रभू, त्यांना अनुभूती द्या. कृपा करा प्रभू, कृपा करा प्रभू. सर्व भक्तांचे व्याधी कमी होऊ द्या, सर्व भक्तांचे व्याधी कमी होऊ द्या. 10-15 भक्त राहिलेले ते त्यांची व्याधी कमी होऊ द्या प्रभू. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त नामस्मरण करा. 50% थांबल्यानंतर हात खाली घ्यायचा आहे, 100ची अपेक्षा करू नका. आली का? 3 मिनिटं का 3.5? 3 मिनिटात जवळजवळ 90% लोकांची व्याधी थांबली जाते. फक्त श्रद्धा, भक्ती आणि भाव पाहिजे ती. मांसाहार मद्यपान खाल्लं असलं तर व्याधी थांबणार नाही. काय खाल्लं ही देव बघत असते ती. अंतकरणातनं विनंती करा. हा हा ठीक.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हाट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी 11 ते संध्याकाळी 6पर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हाट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. गुरुदेव दत्त.